एलियन म्हणलं की जादू आणि पिके एवढीच आपली एलियन बघायची मजल, किंवा मग आपण सगळे भेटू, अमेरिकेला जाऊ आणि एरिया 51 गाठू, हा आपला रात्री 11 नंतरचा प्लॅन. पण हे झालं आपलं. शास्त्रज्ञ लोक काय कोई मिल गया लावून ऋतिक रोशनला उडताना बघत नाहीत, ते सिरियसमध्ये काम करतात. एलियन बघितल्याचा ठोस पुरावा आजवर सापडला नसला तरी एलियन्स दिसत कसे असतील याचा अंदाज मात्र अनेकांकडून लावून झालाय. शास्त्रज्ञ लोकांनी एलियन्सचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी मोहिमासुद्धा आखल्या. एवढं सगळं का केलं तर एका सिंपल प्रश्नामुळे. हा सिंपल प्रश्न कोणता आणि सध्या शास्त्रज्ञांनी आपल्याच गॅलेक्सीत जीवसृष्टी सापडल्याचा दावा का केलाय? सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून सांगतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी काही सिंपल गोष्टी सांगतो. आपण राहतो गॅलेक्सीमध्ये, आकाशगंगेत. इथं आपली पृथ्वी आहे आणि इतर ग्रहसुद्धा. पण आपल्या गॅलेक्सीसारख्या स्पेसमध्ये अनेक गॅलेक्सी आहेत आणि इथं कुठं जीवसृष्टी आहे का हे शोधायचं आहे सायंटिस्ट लोकांना. आता 18व्या शतकात एडविन हबलनं टेलिस्कोपमधून पहिल्यांदा आपल्या गॅलेक्सीच्या बाहेर गॅलेक्सी शोधल्या, तेव्हा पृथ्वी सोडून आपल्या आकाशगंगेत किंवा बाहेरच्या गॅलेक्सीमध्ये जीवसृष्टी असेल अशी शक्यता निर्माण झाली. माणसाला वाटलं या विश्वामध्ये कदाचित आपण एकटे नाही, कुणीतरी कुठेतरी आहे. पण फर्मी नावाचा एक शास्त्रज्ञ होता, त्यानं एक पॅराडॉक्स म्हणजे विरोधाभास मांडला. त्याचं म्हणणं होतं की जर अनंत ग्रह, तारे, गॅलेक्सी आहेत, जीवसृष्टी असण्याची शक्यता आहे, तर एलियन्स कुठे आहेत? त्यांनी आपल्याला अजून कॉन्टॅक्ट का केला नाही? म्हणजे आपण त्यांना शोधतोय तसे ते आपल्याला शोधत का नाहीत? हाच तो सिंपल प्रश्न. शास्त्रज्ञांनी यावर अभ्यास केला आणि एक निष्कर्ष काढला. एकतर आपण या विश्वात एकटेच आहोत किंवा आपल्यासारखे इंटेलिजंट जीव जास्त काळ जगले नसतील किंवा त्या इंटेलिजंट जीवांना आपण इंटेलिजंट वाटलो नसू म्हणून त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला नसेल किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करायचा असेल पण तशी साधनं नसतील. कसं आहे, आपल्या पृथ्वीवरचे शास्त्रज्ञ आहेत दयाळू, त्यांनी मैं सामने वालों को कॉल कर रहा असं म्हणत एलियन्सला कॉन्टॅक्ट करायला सुरुवात केली. दयाळूपणा. आता प्रयत्न केला म्हणून कॉन्टॅक्ट झाला का? तर आत्तापर्यंत झाला नव्हता, पण आता कॉन्टॅक्ट होण्याची शक्यता वाढली आहे. कारण एका भारतीय शास्त्रज्ञानं आपल्याच गॅलेक्सीत एका नव्या ग्रहावर जीवसृष्टी सापडल्याचा दावा केलाय. आधी सांगतो सापडलेल्या ग्रहाबद्दल. 2017मध्ये सापडलेल्या या ग्रहाचं नाव आहे k2-18b. हा ग्रह सब नेपच्यून exoplanet प्रकारात येतो. म्हणजे काय तर पृथ्वीपेक्षा मोठा आणि नेपच्यूनपेक्षा लहान ग्रह जो एका ताऱ्याभोवती फिरतो. k2-18b Leo constellation म्हणजेच सिंह तारामंडळात आपल्याच आकाशगंगेमध्ये आहे. पृथ्वीपासून तो 120 प्रकाश वर्ष अंतरावर असून पृथ्वीपेक्षा 8.6 पटींनी मोठा आहे. 2017मध्ये हा ग्रह सापडला तेव्हा त्यावर जीवसृष्टी असल्याचं कन्फर्म झालं नव्हतं, पण जीवसृष्टीची शक्यता असल्याच्या हॅबिटेबल झोनमध्ये हा ग्रह येतो. याच्यासारखे अनेक ग्रह शास्त्रज्ञांनी आजपर्यंत शोधलेत, पण आता मूळचे भारतीय असलेले शास्त्रज्ञ डॉक्टर nikku madhusudhan आणि त्यांच्या टीमने या ग्रहाचा अभ्यास केला आणि या ग्रहावर जीवसृष्टीच्या असण्याबद्दल मोठे खुलासे केले. डॉक्टर nikku madhusudhan आणि त्यांच्या टीमला K2-18b ग्रहावर असं काय मिळालं ज्यामुळे पृथ्वीबाहेर जीवसृष्टी असण्याची शक्यता निर्माण झाली? तर जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपच्या मदतीने डॉक्टर मधुसूदन आणि त्यांच्या टीमने या ग्रहाचा अभ्यास केला आणि त्यावरून डेटा मिळवला. त्यात त्यांना या ग्रहाच्या वातावरणात डायमिथिल सल्फाईड नावाचा मॉलिक्यूल म्हणजेच रेणू सापडला, ज्यामध्ये कार्बन, हायड्रोजन, सल्फर हे घटक आहेत. आता नुसत्या रेणूमधल्या घटकांवरून तिकडं जीवसृष्टी आहे असं कसं म्हणायचं? विषय असा आहे की पृथ्वीवर डायमिथिल सल्फाईडचं उत्सर्जन फक्त जैविक घटकच करतात, त्यामुळे K2-18b ग्रहावर सुद्धा डायमिथिल सल्फाईडचं उत्सर्जन जैविक घटकच करत असावेत असा डॉक्टर मधुसूदन आणि त्यांच्या टीमचा अंदाज आहे. या सगळ्यावर डॉक्टर मधुसूदन म्हणालेत, आम्ही जीवसृष्टीचा शोध लावलाय असं आत्ताच म्हणण्यात कोणाचाच फायदा नाहीये, तरीही आमच्या अभ्यासानुसार K2-18b ग्रह समुद्राने आच्छादलेला आहे आणि त्यात विपुल प्रमाणात जीवसृष्टी असू शकते. हा एक क्रांतिकारी क्षण आहे. आजपर्यंत पहिल्यांदाच मानवाला हॅबिटेबल ग्रहावर बायोसिग्नेचर पाहायला मिळाली आहे. आधीच्या काही थेरीजवरून असं भाकीत करण्यात आलं होतं की हायशियन ग्रहांवर जीवसृष्टी असू शकते, त्यामुळे आमच्या या अभ्यासातून ते भाकीत खरं ठरलं आहे. पण आम्हाला आमच्या अभ्यासाच्या निष्कर्षांची छाननी करावी लागणार आहे, त्याच्या खूप चाचण्या कराव्या लागणार आहेत, तोपर्यंत आम्हाला त्यावर पक्का विश्वास निर्माण होणार नाही. शेवटी सायन्स असंच काम करतं. आता अभ्यास करणार म्हणजे काय करणार? तर डॉक्टर मधुसूदन आणि टीम पुढचं सगळ्यात मोठं काम आहे की डायमिथिल सल्फेट आणि डायमिथिल डायसल्फेट या रेणूंचं उत्सर्जन कुठले अजैविक घटक करतात का हे पाहणं. जर या रेणूंचं उत्सर्जन फक्त जैविक घटकच करत असतील तर एलियन जीवसृष्टी सापडल्याचं यातून नक्की होणार आहे. वर्तमान काळ आणि भविष्यकाळ पाहिला, आता बघू भूतकाळ. माणसानं आजवर एलियन्सला किंवा परक्या ग्रहांवरच्या जीवसृष्टीला शोधण्यासाठी काय काय प्रयत्न केले? तर हे प्रयत्न सुरू आहेत मागच्या 55 वर्षांपासून. माणसाने आपल्या सूर्यमालेत, आपल्या आकाशगंगेमध्ये तसंच बाहेरच्या गॅलेक्सीजमध्ये एलियन्सचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. एलियन्स बरोबर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करण्यासाठी 1972 आणि 1973 साली पायोनियर 10 आणि पायोनियर 11 स्पेसक्राफ्ट लॉन्च केली. या स्पेसक्राफ्टमधल्या एका ॲल्युमिनियमच्या बोर्डवर एका पुरुष आणि स्त्रीचं नग्न रेखाचित्र आहे. तसंच त्यावर पृथ्वीच्या जवळच्या पल्सारपासून पृथ्वीचं ठिकाण रेखाटलं होतं. पृथ्वी आणि आपल्या सूर्याची माहिती पण त्यावर लिहिली होती, ज्यामुळे एखाद्या इंटेलिजंट जीवाला जर हे यान मिळालं तर बोर्डावरच्या माहितीवरून ते माणसांशी कॉन्टॅक्ट करू शकतील. मग 1977मध्ये व्होएजर 1 आणि व्होएजर 2 हे मिशन लॉन्च करण्यात आले. व्होएजर 2 हे स्पेसक्राफ्ट होतं तर व्होएजर 1 हे स्पेस प्रोब आहे. या यानांवर एक गोल्डन रेकॉर्ड प्लेट होती, ज्यावर पृथ्वी, मानव आणि पृथ्वीवरची इकोसिस्टीम दाखवणारी 116 चित्र, 90 मिनिटांचं वेगवेगळ्या संस्कृतीचं संगीत, बऱ्याच प्राण्यांचा आवाज, निसर्गातले आवाज आणि 59 भाषांमधून ग्रीटिंग मेसेज रेकॉर्ड करण्यात आले आहेत. तसंच रेकॉर्डच्या कव्हरवर रेकॉर्ड कशी प्ले करायची याच्या सूचना आणि पृथ्वीबद्दलची माहिती देण्यात आली होती. मग ऑगस्ट 2012मध्ये वोयजर 1 तर नोव्हेंबर 2018मध्ये वोयजर 2ने आपल्या सूर्यमालेच्या बाहेर एंट्री केली. त्यामुळे जर भविष्यात एखाद्या एलियनला ही यानं मिळाली तर पृथ्वी आणि पृथ्वीवासियांची माहिती त्यांना मिळावी हा यामागचा हेतू. आता हे झालं एलियन जीवसृष्टीबरोबर फिजिकल कॉन्टॅक्ट करण्याच्या प्रयत्नाबद्दल. 1974 साली प्युर्टो रिकोमधल्या अरेसिबो वेधशाळेमधून बायनरी रेडिओ मेसेज पाठवला गेला होता, ज्यात पृथ्वीचं लोकेशन, माणसाच्या DNAची माहिती पाठवण्यात आली होती. यानंतरही असे प्रयत्न अनेकदा केले गेले. आपण मेसेज पाठवायचा, समोरून रिप्लाय येत नाही. हे फक्त पृथ्वीवरच घडत नाही. आता हे झालं आपण सिग्नल पाठवण्याबद्दल, पण आपल्यासारखंच अजून कोणी मेसेज पाठवत असेल तर त्यासाठी अनेक प्रोग्राम्स लॉन्च करण्यात आले, ज्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून सिग्नल डिटेक्ट करण्याचा प्रयत्न केला जातोय. पण यातल्या कोणत्याही प्रयत्नाला अजून यश आलेलं नाही. पण आता जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपच्या माध्यमातून ग्रहांच्या वातावरणाच्या रासायनिक घटकांच्या अभ्यासातून जीवसृष्टी सापडल्याची मोठी शक्यता निर्माण झाली आहे. K2-18b ग्रहावर डायमिथिल सल्फर रेणू जैविक की अजैविक प्रोसेसमधून उत्सर्जित झाला हा मात्र प्रश्न आहे. काही शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार याआधी धूमकेतूवर सुद्धा डायमिथिल सल्फर हा रेणू सापडला आहे, त्यामुळे अजैविक घटकातून सुद्धा या रेणूचं उत्सर्जन झालेलं असू शकतं. पण सध्याचं जेम्स वेब टेलिस्कोपचं जे डिटेक्शन आहे ते अजून त्या स्टँडर्डचं नाहीये, जेणेकरून त्याला मोठा शोध म्हणता येईल. त्यासाठी संशोधकांना आपला शोध 99.99% प्रूव्ह करायला लागतो. त्याला वैज्ञानिक भाषेत 5 सिग्मा रिझल्ट म्हणतात. आत्ताचा शोध हा 3 सिग्मा रिझल्ट आहे, त्यामुळे हा रिझल्ट पुरेसा नाही. असं असलं तरी 18 महिन्यांपूर्वी हा रिझल्ट फक्त 1 सिग्मा होता, त्यामुळे यामध्ये भरपूर सुधारणा झालेली आहे. डॉक्टर मधुसूदन यांच्या म्हणण्यानुसार पुढच्या 2 वर्षात याबद्दल आणखी स्पष्टता येईल आणि खरंच एलियन किंवा जीवसृष्टी सापडली आहे की नाही हे नक्की होईल. पण या घटनेमुळे माणसाला आपल्यासारखी इंटेलिजंट जीवसृष्टी शोधण्याची आशा निर्माण झाली. काही शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार आपण एलियनला आमंत्रण द्यायला नको, कारण एलियन्स खरंच जादूसारखे असतील ह्याची काय गॅरंटी नाही. त्यांनी येऊन आपलाच बाजार उठवला तर. आता जर तरच्या गोष्टी बऱ्याच असल्या तरी माणूस आपला शोध सुरूच ठेवणार आहे. शोध काय होत राहतील. पण तुम्हाला काय वाटतं, आपल्यासारखे हुशार एलियन्स खरंच असतील का, की आपल्यासारखे आपणच असू? तुमचे अंदाज कमेंट्समध्ये सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.